यंदा आषाढी एकादशीचा सोहळा सहा जुलै रोजी संपन्न होणार आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही पंढरपूरमध्ये लाखो भाविकांची मांदियाळी अवतरणार आहे. राज्याच्या कानाकोपऱ्यातनं अनेक दिंड्या पंढरीच्या दिशेनं कूचही करणार आहेत आणि म्हणूनच यंदा पंढरपूरला आषाढीसाठी जाणाऱ्या वारकऱ्यांची वारी आनंददायी व्हावी म्हणून सरकारनं खास सुविधा देण्याचं नियोजन केलंय आणि यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अत्यंत महत्त्वाच्या घोषणा देखील केलेल्या आहेत. पाहुयात यंदा वारकऱ्यांना नेमक्या कोणकोणत्या सुविधा सरकारकडनं मिळणार आहेत या स्पेशल रिपोर्टमध्ये.
पंढरपूरला जाणाऱ्या भाविकांसाठी नवे उपक्रम, वारकऱ्यांची वारी सुखकर करण्याचे प्रयत्न, रिंगण ते मंदिर नव्या सुविधा मिळणार. पंढरपूरला आषाढी, कार्तिकी, चैत्री आणि माघी या चार यात्रा भरतात. आषाढी यात्रेला विविध संतांच्या अनेक पालख्या विठुरायाच्या दर्शनाला येत असतात. त्यामुळे आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरपूरमध्ये पंधरा लाखांपेक्षा अधिक भाविक येत असतात. भाविकांना जलद, सुरक्षित, सुखद दर्शन व्हावं, सर्व पालख्यांचा प्रवास सुरक्षित व्हावा यासाठी आता थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी लक्ष घातलंय आणि नव्या सुविधांची घोषणा करण्यात आली आहे. वाखरी मॉडेल पालखी तळ म्हणून विकसित करणार. वारकरी विमा छत्र योजना यावर्षी देखील सुरू राहणार. पालखीमधील वारकऱ्यांना दर्शन पास वाढून देणार. निर्मलवारी, हरितवारी हा उपक्रम सुरू राहणार. पालखी मुक्कामाच्या ठिकाणी छत्तीस वॉटरप्रूफ मंडप उभारणार. पालखी मुक्कामी महिलांसाठी हिरकणी कक्षासह स्नानगृहाची सोय करणार. वारकऱ्यांसाठी एस टी बस, रेल्वे उपलब्ध करून देणार. भाविकांना मिनरल वॉटर आणि लिंबू सरबत देणार. पुण्यात स्वागत कमानी आणि लाऊडस्पीकरवर बंदी घालणार. चंद्रभागा वाळवंटामध्ये महिलांसाठी चेंजिंग रूम उभारणार.
सध्याचे मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब यांनी काल मंत्रालयामध्ये बैठक घेऊन सगळ्यांचे असणारे काही विचार आहेत ते विचार त्या ठिकाणी ऐकून घेतले आणि त्याच्यावर त्या ठिकाणी चांगल्या प्रकारची वारी कशा पद्धतीनं पार पडेल महाराज मंडळीकडून त्यांनी सगळे त्यांचे असणारे अडीअडचणी ऐकून घेतल्या आणि त्याच्यावर चांगल्या प्रकारचा उपाय करण्याचा, मार्ग काढण्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे.
आता आषाढी एकादशी आहे, त्या निमित्तानं अं, पंढरपूरचे जे अं, मंदिर सभोवतालचे जे रस्ते आहे याचं रुंदीकरण व्हायला पाहिजे आणि थोडा परिसर जो आहे हा थोडा विस्तृत असला की सगळ्या भक्तगणांना किंवा सेवेकरींना ते अधिक फायदेशीर होईल.
यंदा आषाढी यात्रेच्या दरम्यान टोकन दर्शन सुविधा देखील उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यामुळे भाविकांना तासनतास दर्शन रांगेत उभं राहण्याची वेळ येणार नाही.
इथे आल्यानंतर ऑनलाईन दर्शनाची मंदिर समितीने व्यवस्था जी केली आहे त्यामार्फतच मी ऑनलाईन बुकिंग केलं होतं आणि मंदिर मंदिरामध्ये दर्शन वगैरे व्यवस्थित झालं.
मी अशी सर्व भाविकांना विनंती करतो की त्यांच्या वेबसाईटला व्हिजिट करा आणि या ऑनलाईन दर्शनाच्या सेवेचा लाभ घ्यावा.
आषाढी यात्रेसाठी पुणे, सातारा आणि सोलापूरचे जिल्हा प्रशासन वारकऱ्यांना सुविधा देत आहे. तिन्ही जिल्ह्याच्या प्रशासनासोबत मानाच्या पालख्यांच्या बैठका सुद्धा होत असतात. मात्र यंदा थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईमध्ये आषाढी आढावा बैठक घेतली. त्यामुळे आषाढी यात्रेच्या तयारीला एक सुसूत्रता येईल आणि भाविकांना, वारकऱ्यांना आषाढी यात्रेचा सुखद अनुभव घेता येईल हीच अपेक्षा. Abhiraj Ubale, Lokshahi Marathi, Pandharpur.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.